पंधरा वीस वर्षापासून जरांगे पाटील ज्या विषयावर ज्या मागणीसाठी लढा देत आहेत त्याला खऱ्या अर्थानं यश आल्याचं पाहायला मिळतंय. फडणवीस सरकारनं नाही हो नाही हो करत पंच्याहत्तर टक्के मागण्या मान्य केल्यात. गरजवंतांचा विषय मार्गी लागलाय. आता जसं मोठ्या मनानं मराठा आरक्षणाचा विषय मा मार्गी लावला, मला खोतकर साहेबांना बी या, या निमित्तानं विनंती करायची की आता फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि बावनकुळे साहेब यांच्याशी बोलून हा चार दोन दिवसात प्रश्न मार्गी लावावा, कारण की आता आमच्या गळ्यापर्यंत आलं आहे. जसं विघ्नहर्त्यानं मराठा समाजावरील विघ्न आणि त्या माध्यमातून सरकारवरील विघ्न टाळलं आहे, तसंच विघ्न समृद्धिबाधित शेतकऱ्यांच्या बाबतीतलं दूर करावं. मोठ्या संख्येने लोक जमतात तिथं सगळे नमतात, हे या जरांगे पाटलांच्या आंदोलनानं दाखवून दिलंय. येणाऱ्या काळात बऱ्याच काही घडामोडी करण्याची ताकद आमच्यात जरूर आहे. नांदेड जालना समृद्धिबाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आज एकशे चोवीस दिवस पूर्ण झालेत. आज महत्त्वाचं म्हणजे एक ऐतिहासिक दिवस म्हणायला हरकत नाही, सुदिन म्हणायला हरकत नाही, कारण की गेले मला वाटतं पंधरा वीस वर्षापासून जरांगे पाटील ज्या विषयावर ज्या मागणीसाठी लढा देत आहेत त्याला खऱ्या अर्थानं यश आल्याचं पाहायला मिळतंय. आठपैकी सहा मागण्या जरांगे पाटलांच्या शासनानं मान्य केल्या. दोन तीन दिवसाचा जो काही घटनाक्रम पाहत होतो त्याच्यावरून असं वाटत होतं की परिस्थिती हाताबाहेर जाते की काय, महाराष्ट्र पेटतो की काय. आणि आज जेव्हा उच्च न्यायालयाने आदेश दिले की तीन वाजेपूर्वी आंदोलन संपवा, मुंबईच्या बाहेर व्हा, आणि त्याच्यानंतर जे प्रशासनानं पोलिसांनी ज्या पद्धतीनं दंडामुडपी सुरू केली होती तसं वाटायला लागलं होतं की मुंबई तर पेटेल, पण त्याची दग जालन्यासारख्या जिल्ह्यात ग्रामीण भागापर्यंत पोहोचते की काय, आणि सणासुदीच्या काळात, गणेशोत्सवाच्या काळात विपरीत काही घडतं का काय. परंतु फडणवीस सरकारनं नाही हो नाही हो करत पंच्याहत्तर टक्के मागण्या मान्य केल्यात. जी आरही काढला, परंतु ह्या जी आरमध्ये म्हटल्यानुसार शब्द छल नसावा एवढीच अपेक्षा करणं यावेळी योग्य होईल. गरजवंतांचा विषय मार्गी लागलाय, त्याबद्दल सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या मराठा बांधवांचे आणि त्यांच्या पाठीशी आपण ज्या गेल्या आठ पंधरा दिवसात बघतोय की अठरा पगड जातीचे, मग ओबीसी मराठा वाद होता, पण ओबीसी समाजही त्यांच्या पाठीशी ब ब मोठ्या संख्येने होता. सगळ्या समाजांनी भरभरून सहकार्य केलं, सदिच्छा दिल्या. हा सगळ्यांचा सर्व समाजाचा विजय असं मला वाटतं. गेल्या आठवड्यात समृद्धीबाधित शेतकऱ्यांचाही विषय मार्गी लाग लागण्यासारखी परिस्थिती झाली होती, परंतु हे आंदोलन एवढ्या चिघळतं की काय, परिस्थिती हाताबाहेर जाते की काय म्हणून प्रशासन संपूर्णपणे तिकडं लागलं होतं आणि ते योग्यही होतं. त्यामुळं आमच्या आंदोलनाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं झालं आहे, ते आम्हाला मान्यही आहे. पण मला आता विनंती करायची आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि मुख्य म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आता जसं मोठ्या मानानं मराठा आरक्षणाचा विषय मा मार्गी लावला, त्याच पद्धतीनं तिथे तरी काही निर्णय घेतला तर एक समाज नाराज होईल, एक एक खुश होईल अशी परिस्थिती होती. पण इथं तशीही परिस्थिती नाही. इथं तर सगळं न्याय प्रक्रियेत आहे, कायद्याच्या चौकटीत बसणार आहे. फक्त तुम्हाला गांभीर्यानं लक्ष द्यायचं आहे आणि प्रशासनाला आदेशित करायचं आहे. मला खोतकर साहेबांना बी या या निमित्तानं विनंती करायची की आता काल माझं बोलणं झालं होतं तर ते म्हणे यार मी चाललो आहे, जरांगे पाटलांनाही भेटणार आहे, परंतु शासन स्तरावर मला वाटतं काही होतं की नाही होतं, आपण एवढा आठवडा थांबावं लागेल. आम्ही तशी मानसिक तयारीही केली होती, परंतु आता आज निर्णय झाला आहे, प्रशासनाही सुटकेचा निश्वा निश्वास सोडला आहे. त्यामुळं खोतकर साहेबांनी मुख्यमंत्री म फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि बावनकुळे साहेब यांच्याशी बोलून हा चार दोन दिवसात प्रश्न मार्गी लावावा, कारण की आता आमच्या गळ्यापर्यंत आलं आहे. मला या निमित्तानं प्रशासनालाही विचारायचं आहे, तुम्ही अधिकारात नाही म्हणता, मग आमच्या जमिनी फुकट भाव घेणं हे को कोणत्या अधिकारात बसतं हे आम्हाला सांगा. जी जिल्हाधिकाऱ्यांची जी खुर्ची आहे, जी पोस्ट आहे, ती आपण त्याला डी एमसुद्धा म्हणतो, जिल्हा दंडाधिकारी म्हणतो, ती अर्धन्यायिक खुर्ची आहे, ते पद अर्धन्यायिक आहे. मग त्यांनी न्याय देण्याच्या भूमिकेत आलं पाहिजे. तर ह्या आठवड्यात मला वाटतं जसं विघ्नहर्त्यानं मराठा समाजावरील विघ्न आणि त्या माध्यमातून सरकारवरील विघ्न टाळलं आहे, ते दूर केलं आहे, तसंच विघ्न समृद्धीबाधित शेतकऱ्यांच्या बाबतीतलं दूर करावं. काय होतं, जिथं संख्याबळ जास्त असतं, मनुष्यबळ जास्त असतं, जमाव असतो, मोठ्या संख्येने लोक जमतात, तिथं सगळे नमतात. हे या जरांगे पाटलांच्या आंदोलनानं दाखवून दिलं आहे. मला वाटतं समृद्धीबाधित शेतकऱ्यांचं संख्याबळ तेवढं नसलंही, सरकारला नमवण्याची आमच्यात ताकद जरी नसली तरी येणाऱ्या काळात बऱ्याच काही घडामोडी करण्याची ताकद आमच्यात जरूर आहे. हा काही धमकीचा भाग किंवा याचा नाही, आमची मानसिकता आहे आणि ह्या मा मानसिकतेपर्यंत आम्ही का आलो हे सुद्धा गांभीर्यानं लक्षात घेतलं पाहिजे, आमच्या भावना लक्षात घेतल्या पाहिजे. शासनानं हा प्रश्न प्राधान्यानं आणि येत्या येत्या आठवड्यात मार्गी लावावा, कारण की आम्हाला आता मागचे सहा महिन्यातले सण उत्सव तर साजरे करता आले नाहीत, परंतु विजयादशमी ज्याला म्हणतो, जिथं प्रभू राम रामचंद्राने विजय मिळवून परत आले होते, तर तसा विजय आम्हाला साजरा करू द्या, आम्हाला सण उत्सव साजरे करू द्या, आमची दिवाळी गोड होऊ द्या, एवढीच माझी शासनाकडे विनंती राहील.